महाराष्ट्रात Mahayuti सरकारच्या शपथविधीला 58 दिवस झालेले आहेत. मंत्रिमंडळाचं खातेवाटपही झालं, मंत्र्यांना बंगले मिळाले, मात्र महाराष्ट्र सरकारचे कॅप्टन असलेले मुख्यमंत्री अजून त्यांच्या शासकीय निवासस्थानी राहायला आलेले नाही आहेत. महाराष्ट्राचं सत्ता केंद्र म्हणून वर्षा बंगल्याला अनन्यसाधारण असं महत्व आहे. प्रत्येक मोठ्या नेत्याचं वर्षा बंगल्यावर मुक्कामाचं स्वप्न असतं. फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर जवळपास 2 महिने होत आले तरीही वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री राहायला आलेले नाही आहेत. वर्षा बंगल्यावरच्या मुक्कामावरून संजय राऊतांनी वेगळेच आरोप केले.
मुख्यमंत्री पद आणि वर्षा बंगला, लोक वर्षा बंगल्यावर जाण्यासाठी धडपडतात. कधीतरी माझं एक स्वप्न ते पूर्ण व्हावं की मी वर्षा बंगल्यावर जावं मुख्यमंत्री म्हणून. पण हे प्रथमच मी पाहतोय की देवेंद्र फडणवीस यांचा पाय पडत नाही वर्षा बंगल्याला. आमच्या अमृता वहिनीला जावं असं वाटत नाही. हा का मला कळत नाही हे काय चाललंय की मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान बदलायचं चाललंय कोणत्या तरी एका अनामिक अशा भीतीमुळे. असं काय घडलंय की वर्षा बंगला पाडून नवीन तुम्ही बांधण्याचं ठरवलेलं आहे? माझ्याकडे माहिती आहे म्हणून सांगतो की संपूर्ण खोदकाम करून पाडून तो नव्यानं उभं करण्याचं आता काहीतरी चाललेलं आहे.
हे सगळेच काळू जाधववाले असतील, एकमेकाचं माहीत असेल. आता सगळे ज्या बरोबर राहिलेत त्यामुळं रामदासजी कदम असू देत किंवा उद्धव ठाकरेजी असू देत किंवा एकनाथ शिंदेजी, हे सगळे शिवसेनेचे मोठे नेते राहिलेले आहेत. त्यामुळं काळी जादू पांढरी जादू हे सगळ्यांनाच अनुभव आहे असं माझं मत आहे.
संजय राऊत इंटेलिजन्सचं काम त्यांचं सुरू आहे. आता मला माहीत नाही त्यांना कुठनं माहिती मिळाली, परंतु असेल तर त्याच्यामध्ये काय आहे? ते काय कुठल्या भुयाराचा शोध लावायचा आहे की काय त्याच्यामध्ये आहे? एक आपले वर्ष आहे ते जर चांगल्या पद्धतीनं विकसित होत असेल, महाराष्ट्राचा मुकुटमणी आहे, मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान आहे, त्याच्यामुळे राणा भीमदेवी ताटात काहीतरी मोठा शोध लावला अशा प्रकारच्या थाटात संजय राऊतांनी काही राहायचं कारण नाही.
माननीय मुख्यमंत्री योग्य वेळी शेवटी त्या ठिकाणी सर्वंट क्वार्टर्स वगैरे आहे, सर्वंट क्वार्टरचंही बांधकाम सुरू आहे, पण मला वाटतं मुख्यमंत्री लवकरच जातील आणि वर्षा बंगला यापूर्वीच ते 14 ते 19 त्या ठिकाणी राहिलेले आहेत. देवेंद्रजी करता सर्वच बंगले शुभ आहेत, देवेंद्रजी करता सर्वच बंगले शुभ आहेत, कोणताही बंगला अशुभ नाहीये.